नमस्कार, Samruddhi's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत हॉटेल style व्हेज मंचुरियन, तेही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी मंचुरियन बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचा कोबी घेतलेला आहे. कोबी मस्त असा आपल्याला बारीक अशा खिसणीच्या साहाय्याने मी खिसून घेतलेला आहे. मंचुरियन बनवण्यासाठी कोबी बारीकच खिसून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण मंचुरियन बनवण्यासाठी कोबी खिसून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा मी बारीक असा कट करून टाकलेला आहे आणि थोडी कांद्याची पातही मी त्यामध्ये टाकलेली आहे आणि नंतर लसण टाकून घेतलेला आहे. लसणही मी बारीक असा टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हे सर्व टाकून घेतलेलं आपलं पूर्णपणे कोबीला मिक्स करून छान असं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2 चमचे सोया सॉस टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे अर्धी वाटीच मैदा घेतलेला आहे. जर तुम्ही मैद्याच्या ऐवजी तुम्हाला इथे तांदळाचं पीठ टाकायचं असेल तर तुम्ही तशा पद्धतीनेही करू शकता. आता इथे आपल्याला हे पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पीठ आपल्याला कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसंही पाणी टाकायचं नाही. जे कोबीचा ओलावा आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ असं मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर त्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आता हाताला तेल लावून छोटे छोटे आपल्याला बॉल्स तयार करायचे आहेत. मंचुरियन अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती मस्त असे आपले इथे मी छोटे छोट्याच आकाराचे मंचुरियन बनवून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लहान मोठी साईजचे बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी मंचुरियन तयार करून घेतलेले आहेत. तर हे मंचुरियन आता तळून घेणार आहे. तर गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं आपलं गरम झालेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मी एक एक मंचुरियन ते तेलामध्ये टाकून घेणार आहे. तेलात जितके मंचुरियन बसतील तितके आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने मंचुरियन चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता मंचुरियन तळत असताना आपल्याला कमी गॅसवरच तळायचे आहेत. गॅस अजिबात फुल करायचा नाही. जर गॅस फुल करताल तर मंचुरियन आपले वरून तळतील आणि मधून कच्चेच राहतील. तर मीडियम आकारावरच गॅस. रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम साधी आणि सोपी आहे. हॉटेल style आपण मंचुरियन घरच्या घरी मस्त असे बनवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे मंचुरियन छान असे खरपूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता किती मस्त असे आपले मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. आता तळून झालेले मंचुरियन मी एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता झारण्याच्या साहाय्याने आपल्याला मंचुरियन एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि त्याच कढईमध्ये मी थोडंसं एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर बारीक असा मी कांदा कट करून घेतलेला आहे, ते टाकून घेणार आहे. आता कांदा छान असा सोनेरी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा तळून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं लसण टाकून घ्यायचं आहे. लसणही छान असा तळून घ्यायचा आहे. फोडणी आपल्याला छान मस्त अशी द्यायची आहे. त्यानंतर थोडंसं आलं मी त्यामध्ये खिसून टाकलेलं आहे. आता नंतर मी त्यामध्ये अर्धी वाटी सॉस टाकायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी सॉस टाकल्याच्या नंतर 2 चमचे मी सोया सॉस टाकून घेणार आहे आणि हे दोन्ही एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व एक मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर त्याचं मिक्स करून त्याचं पाणी तयार केलेलं आहे, तर ते टाकून घेणार आहे. आता कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपल्याला हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवून घेण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठही चवीनुसार टाकायचं आहे. जर तुम्ही पकोडे बनवण्यासाठी, मंचुरियन बनवण्यासाठी अगोदर ते मीठ टाकलेलं असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर थोडीशी कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. आता मस्त असं आपलं शिजवून झालेलं आहे. आता त्यानंतर तळून घेतलेले मंचुरियन मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मंचुरियनही त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर आणि मंचुरियन टाकल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व छान असं एक जीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त असे हॉटेल स्टाईल मंचुरियन आपले तयार झालेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.